कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. कोकणातील घडामोडींचा आढावा घेण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यात आज होणार 5 ठिकाणी मॉक ड्रिल. अफवांवरती विश्वास ठेवू नये, जिल्हाधिकाऱ्यांचे नागरिकांना आवाहन. माणगावमध्ये टेम्पो ट्रॅव्हलरची तिघांना जोरदार धडक. अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू. वाहन चालक धडक देऊन फरार. अपघाताने सर्वत्र भीतीचे वातावरण. रोह्यामध्ये खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचे औचित्य साधून अहिल्यादेवी होळकर उद्यानाचे केले भूमिपूजन. आणि खुशबू ठाकरेच्या मृत्यू प्रकरणी पेणमध्ये आक्रोश मोर्चा. 15 दिवसात दोषींवरती कारवाई न झाल्यास मोर्चा मंत्रालयावरती धडकणार. आदिवासी समाज बांधवांचा आक्रमक पावित्रा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात आज सायंकाळी 4 वाजता 5 ठिकाणी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. या ठिकाणी सायरन वाजवला जाणार असून या कालावधीत नागरिकांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी केले आहे.
एअर रेड वॉर्निंग सिस्टम सायरन वाजवला जातो. तर तो इफेक्टिव्ह आहे. कन्सर्न अधिकारी आहे त्यांच्याकडे नाही त्याच्यामध्ये आयसा पाहिजे आहे.
काल ऑपरेशन अभ्यास संगीत तालीम नियोजन व पूर्वतयारी संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
तो म्हणजे कुठलेच दरवर्षी गेले 12 महिने 24/7 ॲक्टिव्ह असतात.
बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत Suryavanshi, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, सहाय्यक उपनियंत्रक धर्मेंद्र जाधव, संबंधित विभागाचे अधिकारी आणि नागरी संरक्षण दलाचे जिल्हा उपनियंत्रक लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर हे दूरदृष्टी प्रणालीद्वारे उपस्थित होते.
Of civilian students on the civil डिफेन्समध्ये पण टायमिंग युजली याच्यामध्ये सीडीसी सरांना त्यांच्या थ्रू असतो. त्यामध्ये रिस्पॉन्सिबिलिटी कार्यवाही. त्यानंतर प्लेजमेंट ऑफ अर्ली कॅव्हलरी ते सगळे इथं बोलवलं होतं.
केंद्रीय गृह मंत्रालयाने नागरी संरक्षण सज्जता मजबूत करण्यासाठी ऑपरेशन अभ्यास रंगीत तालीम म्हणजेच मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले आहेत.
आपल्या सर्व ROFDC विनंती आहे की एअर रेड वॉर्निंग सिस्टम सायरन वाजवला जातो.
त्या अनुषंगाने जिल्ह्यातील रत्नागिरी तहसीलदार कार्यालय, रत्नागिरी रेल्वे स्थानक, राजापूर नगरपालिका, दापोली आणि संगमेश्वर तालुक्यातील एक ग्रामपंचायत येथे आज सायंकाळी 4 वाजता ऑपरेशन अभ्यास म्हणजेच मॉक ड्रिल करण्यात येणार आहे.
तर तो इफेक्टिव्ह आहे. कन्सर्न अधिकारी आहे त्यांच्याकडे दिलेली याच्यामध्ये ऐकला पाहिजे आहे. तो म्हणजे कुठलेच दरवर्षी नाही गेलं 12 महिने 24/7 ॲक्टिव्ह असतात. Of civilian students on the civil
माणगावमधून एक खळबळजनक घटना समोर येते. माणगाव शहरातील वाहतुकीने गजबजलेल्या मोरबा मार्गावरील उपजिल्हा रुग्णालयासमोर झालेल्या भीषण अपघातात 3 जण जागीच ठार झाले आहेत. हा अपघात इतका भीषण होता की टेम्पो ट्रॅव्हलरच्या वाहन चालकाने पोलिसांच्या उभ्या असलेल्या वाहनाला धडक देऊन रस्त्याने जात असलेल्या पादचाऱ्यांना सुमारे 20 फूट फरफटत नेले. बेदरकारपणे चालवणारा वाहन चालक फुटपाथवर गाडी चढवून तात्काळ फरार झाला. माणगाव शहरातील वाहतूक कोंडीची समस्या कायम असून एक महिन्यापूर्वी मुंबई गोवा महामार्गावर झालेल्या अपघातात माणगाव शहरातील जुने माणगाव येथील तरुण रफिक जामदार याचा जागीच मृत्यू झाला होता. या भीषण अपघातामुळे माणगाव शहरातील नागरिक तीव्र संताप व्यक्त करीत शासनाचा निषेध करीत आहेत. या अपघातानंतर जवळच असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेत असताना खांदाड येथील वामन पवार यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत असून खांदाड गावावरती शोककळा पसरली आहे. या अपघातामुळे ग्रामस्थ व नागरिकांना चालणे देखील अवघड होऊन बसलेले आहे. ही वाहतुकीची समस्या ताबडतोब सोडवण्यासाठी तातडीने प्रयत्न करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. दिनांक 6 मे रोजी संध्याकाळी 4 वाजण्याच्या सुमारास म्हसाळा येथून माणगावकडे येणाऱ्या टेम्पो ट्रॅव्हलर चालक वाऱ्याच्या वेगाने सुसाट येताना नागरिक पाहत होते. त्यानंतर काही क्षणातच मोरबा रोड जवळील रिक्षा बस स्थानक आणि उपजिल्हा रुग्णालय समोरील मार्गाच्या एका बाजूने रस्त्याच्या कडेने सायकलवरून जात असलेले खांदाड येथील वामन पवार व मौजे पाचोळे येथील दिनेश शेलार, दीपिका शेलार यांना जोरदार भीषण धडक दिली. या धडकेने वामन पवार व दीपिका शेलार रस्त्याच्या बाजूला उडाले गेले, तर दिनेश शेलार यांना 20 फूट फरफटत नेत फुटपाथवर चढताना सुकी मच्छी व्यवसाय करणाऱ्या दुकानाला या वाहनाने धडक दिली. नागरिक व पोलिसांनी तत्परता दाखवून तात्काळ अपघातग्रस्तांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. अपघातानंतर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली होती. अपघाताची माहिती कळताच माणगाव पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. गेली 5 दिवस माणगाव शहरात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत आहे. सलग 4 दिवस सुट्ट्या आणि दिनांक 5 व 6 मे रोजी ST कामगार संघटनेचे अधिवेशन असल्याने वाहतुकीची समस्या आणखीच बिकट झाली होती. तासनतास गाड्या थांबत असल्याने नागरिकांना रस्त्यावरून चालणे अवघड झाले होते. या अपघाताने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले असून या अपघाताचा तपास आता सध्या माणगाव पोलीस करत आहेत.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा 300वा जयंती सोहळा राज्यभर उत्साहात साजरा होत आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक त्यांच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील जन्मगाव चोंडी येथे घेत राज्याचे मुख्यमंत्री नामदार devendra fadnavis व सर्व मंत्रिमंडळाने त्यांना अभिवादन करत अहिल्यादेवी यांच्या कार्याचा गौरव केला व विविध लोकोपयोगी योजनांची घोषणा केली. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी रोहा शहराच्या मध्यवर्ती असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुष्करणी उद्यानाचे सुशोभीकरण करण्याचे भूमिपूजन केले. यासोबत ज्येष्ठ नागरिक सभागृह व बॅडमिंटन हॉल नूतनीकरण, सौर ऊर्जेवरील स्ट्रीट लाईट व हायमास्ट दिवे उभारणी या कामाचे भूमिपूजनही त्यांच्या हस्ते करण्यात आले. रोहा शहरातून गेलेल्या कोलाड रोहा मुरुड मार्ग यासह शहराच्या अन्य रस्त्यावरती 120 पथदिवे व मुख्य चौक व अन्य महत्त्वाची ठिकाणे 16 हायमास्ट दिवे भारत पेट्रोलियम कंपनीच्या सामाजिक दायित्व निधीतून उभारण्यात येणार आहेत. त्याचे भूमिपूजन देखील खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले. यासोबतच शहरातील नागरिकांची विजेची समस्या लक्षात घेत नव्या कल्पक सोसायटी व मिल्लत नगर या भागात उभारण्यात आलेल्या नवीन विद्युत रोहित्रांचे लोकार्पण खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. रायगडच्या पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेत चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनीचा कुष्ठरोगी ठरवून चुकीचे औषधे दिल्याने दुर्दैवी मृत्यू झाला होता. 3 महिने उलटूनही खुशबू नामदेव ठाकरे हिच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या यंत्रणेवरती कोणतीही कारवाई न झाल्याने आदिवासी समाज बांधवांनी आक्रमक होत आक्रोश मोर्चा काढलाय. ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने काढण्यात आलेला आक्रोश मोर्चा पेणमधील गांधी मंदिर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून बाजारपेठ मार्गे तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी खुशबू नामदेव ठाकरे च्या मृत्यूला जबाबदार असलेल्या प्रत्येक दोषींवरती कारवाई होऊन तात्काळ गुन्हा दाखल व्हावा आणि आदिवासी विद्यार्थ्यांच्या आरोग्याविषयी धोरणात्मक निर्णय घेण्याबाबत महाराष्ट्र शासनाने आदिवासी विकास प्रधान सचिव यांच्या विभागाला पेण तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. कामार्ली प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय पथकाने खुशबूला चुकीची औषधे दिल्याचा दावा ग्रामसंवर्धन सामाजिक संस्था व आदिवासी संघटनांनी केलाय. खुशबू ठाकरेच्या पालकांची व मुख्याध्यापकांची कुष्ठरोगाची औषधे सुरू करण्याबाबत कोणतीही परवानगी घेण्यात आली नव्हती. ही धक्कादायक बाब यावेळी मांडण्यात आली. केवळ चट्ट्यावरून खुशबूला कुष्ठरोगी ठरवले व तिला मृत्यूच्या खाईत लोटले असा संताप मोर्चेकरांनी व्यक्त केलाय.
तर 15 दिवसात दोषींवरती कारवाई न झाल्यास थेट मंत्रालयावरती मोर्चा काढणार असल्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर व आदिवासी बांधवांनी प्रशासनाला दिलाय. या मोर्चात खुशबूच्या आई वडिलांनी शासनाच्या निद्रस्त व सुस्त धोरणावरती संताप व्यक्त करीत न्यायाची मागणी केली आहे.
चुकीची औषधं दिली, त्याच्यामुळं खुशबूचा मृत्यू झाला. हातापायाले सूज आले, सगळे सूज आले सगळे हातापायाला, डोळ्याला सगळे सूज चढले. त्याच्यात मृत्यू झाला.
हो, हे नक्कीच आहे, कारण तिला अजून 3 महिने झाले तरी कोणत्याही प्रकारे न्याय दिला गेलेला नाही. असे हे मोर्चे काढायला लागतात. ही वेळ कोणावर येऊ नये, तिला लवकरात लवकर न्याय मिळावा ही माझी इच्छा आहे.
मुळात ना आरोग्य विभागाला गांभीर्य आहे ना आदिवासी विकास विभागाला गांभीर्य आहे. पोलीस प्रशासनाकडनं सुद्धा क्लिनिकल अनालाइजची वाट इतकी पाहणं, वास्तविक पाहता चौकशी अहवालाच्या आधारावर गुन्हा दाखल होऊ शकतो प्रथमदर्शनी, कारण अशा बऱ्याच केसेस आहेत की ज्याच्यामध्ये चौकशीच्या माध्यमातून हलगर्जीपणा कुणी केला आहे ह्याच्यावरती गुन्हा दाखल होतो आणि पुढचा रिपोर्ट आल्यानंतर ते ॲड केलं जातं. तर त्या पद्धतीने तपास झाला पाहिजे होता, जो अजून झालेला नाही आहे, तर तो होणं अपेक्षित आहे. दुसरं म्हणजे आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने धोरणात्मक निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, कारण 6 वर्षापासूनची मुलं या आश्रमशाळांमध्ये शिकतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारण 529 शासकीय आश्रमशाळा आहेत ज्यामध्ये 20 लाख विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. तर हा फक्त एका वरवणे आश्रमशाळेचा प्रश्न नाही, महाराष्ट्रभरातल्या आदिवासी आश्रमशाळांमध्ये असे प्रकार घडत असणार, त्या सगळ्याच मुलांच्या आरोग्यविषयक धोरण ठरवण्याची वेळ आलेली आहे. आज आम्ही प्रधान सचिवांना निवेदन दिलेलं आहे आरोग्य विभागाच्या आणि आदिवासी विकास विभागाच्या. येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनामध्ये हा प्रश्न कसा घेऊन जाता येईल काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आम्ही आमच्या प्रतिनिधींना हे धोरण ठरवण्यासाठी शासनापुढे ही सर्व घटना मांडण्यासाठी विनंती करणार आहोत, जेणेकरून हे धोरण ठरवण्याच्या दिशेने शासन विचार करेल.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या वरवणे येथील आदिवासी आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाची आमची विद्यार्थिनी आदिवासी मुलगी, जिचा चुकीच्या पद्धतीने औषध उपचार केलं, तिला ती कुष्ठरुग्ण नसताना तिचे आईवडील सांगतात की ती कुष्ठरोगी नाही, ती कुष्ठरोगी नसतानासुद्धा तिला कुष्ठरोगी ठरवले आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला चुकीची ट्रीटमेंट दिली आणि ती चुकीची ट्रीटमेंट दिल्यामुळे आमच्या खुशबूचा मृत्यू झालेला आहे. मृत्यू होऊन 3.5 महिने झाले तरीही कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही, संबंधितांच्या स्टेटमेंट्स अजून झालेले नाहीत, गुन्हे नोंद झालेली नाही आहे. त्यामुळे आज आदिवासी आक्रोश मोर्चा काढून आम्ही ही मागणी केलेली आहे की येत्या 15 दिवसामध्ये जर केमिकल ॲनालिसिस रिपोर्ट घेऊन सर्व संबंधितांची वैद्यकीय अधिकारी जे होते कुसुमचे, ते वैद्यकीय अधिकाऱ्यांची चौकशी, त्याच्यानंतर एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे जे काही संबंधित अधिकारी कर्मचारी या सगळ्यांची चौकशी करून ह्या सगळ्या प्रकरणात संबंधितांना गुन्हे नोंद करावे आणि अशी घटना पुन्हा घडू नये म्हणून राज्य शासनाने, केंद्र शासनाने ह्या अशा आदिवासी आश्रमशाळांमध्ये धोरणात्मक निर्णय घ्यावेत आणि ज्या धोरणात्मक निर्णयातून आदिवासी बांधवांचं पुन्हा अशा गोष्टी घडणार नाहीत याची काळजी घेऊन त्यांना न्याय मिळेल. आणि ह्या सगळ्यासाठी 24 तास ज्या काही आदिवासी विकास प्रकल्पाच्या अंतर्गत आश्रमशाळा चालतात तिथे 24 तास वैद्यकीय सुविधाची व्यवस्था करा अशी योजना काढा आणि त्या योजनेला खुशबूचं नाव द्या अशी आम्ही मागणी करत आहोत. आम्ही तहसीलदारांना तसं आणि निवेदनात पत्रच दिलेलं आहे की पुढील 15 दिवसामध्ये जर ह्या बाबतीतली सखोल चौकशी होऊन कारवाई झाली नाही, गुन्हे नोंद झाली नाही तर मात्र आम्ही मंत्रालयावर जाऊ आणि एका मंत्रालयात तर जाऊच जाऊ, पण सोबत सोबत आम्ही न्यायालयीन लढाई पण लढायला यापुढे तयार आहोत.
आपल्या पोलीस प्रशासनातर्फे जो तपास व्हायला पाहिजे तो पूर्णतः झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला फक्त केमिकल ॲनालिसिस, रासायनिक अन्वेषण, रासायनिक यांचा आपल्याला अहवाल प्राप्त होणं बाकी आहे. त्यानंतर एक कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांची, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावरती कमिटी स्थापन करण्यात आलेली आहे. ह्या दोघांचे अहवाल येणं बाकी आहे. हे अहवाल आल्यावरती आपण तात्काळ ज्या आपल्याकडे जे पुरावे हजर होतील, पुरावे आपल्याला सबमिट होतील, त्या बेसिसवरती आणि पोलिसांनी केलेल्या तपासावरती आपण पुढील वरिष्ठांच्या आदेशानुसार आपण ही कारवाई करणार आहोत. मोस्टली पोलिसांचं तपासाचं काम झालेलं आहे. ह्या दोन अहवालावरती आपलं काम थांबलेलं आहे. हे दोन अहवाल आपले केमिकल ॲनालिसिस आणि जिल्हा समितीचा जर अहवाल आला त्याच्यानंतर आपण ती पुढची कारवाई करणार आहोत.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.